भारतीय वायुदलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांना पाकड्यांनी दोन दिवसांच्या वर जायबंदी केलं होतं. त्या दरम्यान त्यांना पाकड्याचं रक्त चढवलं गेलं अशा आशयाचे फोटो आणि ट्विट सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. पाहूयात त्यामागील वास्तव काय आहे. abhinandan यांच्या शरीरात कुणाचं रक्त? abhinandan यांच्या धमन्यात पाकड्यांचं रक्त? वैद्यकीय उपचार नव्हे अत्याचार. भारतीय वायुदलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांचा हा फोटो पहा. या फोटोत ते पाकिस्तानात वैद्यकीय उपचार घेताना दिसतायत. ते इस्पितळातील बेडवर झोपलेत. त्यांच्या शेजारी पाकिस्तानातील डॉक्टर्स उभे आहेत. तर abhinandan यांच्या उघड्या शरीराला काही उपकरणं जोडलेली दिसतायत. या वैद्यकीय उपचाराच्या वेळी पाकिस्तानातील डॉक्टरांकडून पाकड्यांचं रक्त abhinandan यांना मुद्दाम चढवलं गेलं असा दावा करणारे अनेक ट्विट सध्या social media वर व्हायरल झालेत. खरं तर भारतीय वायुदलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांनी बालाकोटमध्ये पाकड्यांच्या विमानाला पळता भुई थोडी केली होती. त्यानंतर त्यांच्या विमानात बिघाड झाल्यामुळे त्यांनी पॅराशूटच्या साहाय्यानं पाक हद्दीत लँडिंग केलं. दरम्यान ते दोन दिवस पाकिस्तानात उपचार घेत होते. त्याच दरम्यान त्यांना पाकड्याचं रक्त चढवलं गेलं अशा आशयाचे फोटो, ट्विट आणि दावे सध्या समाज माध्यमांवर दिसतायत. हे खरं आहे की abhinandan यांचं पाक हद्दीत पॅराशूट लँडिंग झाल्यानंतर त्यांचं बरंच रक्त वाहून गेलं. मात्र इतक्या कमी रक्तासाठी पुन्हा रक्त चढवण्याची गरज भासते का, हा पहिला प्रश्न. शिवाय abhinandan यांच्या शरीरावर लावलेली उपकरणं नेमकी काय आहेत, त्यातून त्यांना रक्त पुरवलं जात आहे का, ही दुसरी शंका. त्यासाठी आमचे प्रतिनिधी दिनकर थोरात यांनी संपर्क साधला जनरल फिजिशियन दिलीप सोळंकी यांच्याशी. पाहूयात यातून काय सत्य बाहेर आलं ते.
social media वरती भारतीय पायलट abhinandan वर्धमान यांचा रक्त चढवलं जातंय अशा प्रकारचा जो मेसेज जो व्हायरल होत आहे तो अतिशय साफ खोटा आहे. कारण त्या त्यांच्या फोटोमध्ये त्यांना कॅज्युअलिटीमध्ये झोपवल्यानंतर त्यांचा ई सी जी हा काढला जातोय. त्याचबरोबर त्याच्या जो हाताला जो इंट्राकॅथ लावलेला आहे त्याच्यामधनं त्यांना अँटीबायोटिक्स किंवा I V fluids देणं अतिशय गरजेचं असतं, त्याच्यामुळे ते लावलेलं असतं आणि ते प्रायमरी लाईन ऑफ ट्रीटमेंट ही दिल्या जाते. त्याच्यामुळे असं कुठल्याही प्रकारचं त्यांना ब्लड चढवलं जातंय, त्याचा ब्लड लॉस झालाय आणि त्यांना ब्लड देणं गरजेचं आहे असं कुठेही दिसत नाही. त्याच्यामुळे जो व्हायरल मीडियावरती जो काही मेसेज व्हायरल होतोय की त्यांना ब्लड चढवला जातंय हा साफ चुकीचा आणि खोटा आहे.
abhinandan यांना पाकिस्तानात उपचार करतेवेळी या फोटोत ईसीजी करताना दाखवण्यात आलंय, तेव्हा त्यांना पाकड्यांचं रक्त चढवलं गेलं हा दावा साफ खोटा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.